Audio Jungle. Audio Jungle.
Sarpanch नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
आपला शिवनेरी टाईम्समध्ये आपलं सहर्ष स्वागत. काय आपण अ, उपोषणाला बसलात, काय कारण?
काय नाही, आमचं वारुळवाडी हद्दीमधलं रेव्हेन्यूचं जे कार्यालय आहे, ते इथेच राहावा यासाठी आम्ही इथं उपोषणाला बसलोय.
हे ऑफिस बंद करून अ, कुठे जाणार आहे?
हे नारायणगाव मध्ये जाणार आहे.
काय कारण?
काय आता कारण काय सांगायचं?
किती वर्षापासून हे ऑफिस या ठिकाणी?
अहो, पस्तीस ते चाळीस वर्ष झाले इथं कार्यालय आहे, आजपर्यंत चाललं आणि या पुढील काळात पण चालणार आहे, त्याला काय अडचण आहे?
ग्रामस्थांचा कार्यालय स्थलांतरास विरोध.
नक्कीच.
बाबा, तुमचं नाव?
नारायण काळे.
हे कार्यालय स्थलांतर होत आहे, याबाबत तुमची प्रतिक्रिया?
हां. तो इथंच राहिलं पाहिजे ना.
भाऊ बसा. नमस्कार.
आज या ठिकाणी उपोषण चालू आहे, कार्यालय स्थलांतर होऊ नये म्हणून, याबाबत आपली भूमिका?
कारण कार्यालय आमच्या गावातच राहावं हीच भूमिका आहे.
किती वर्षापासून हे कार्यालय या ठिकाणी?
एकोणीसशे पस्तीस पासून या कार्यालय इथे.
हे कार्यालय विरोध कोण करते?
विरोध बिल्डर लॉबी. आमच्या गावात आमचं कार्यालय राहिलं पाहिजे, बिल्डरच्या फायद्यासाठी तिकडं नाही गेलं पाहिजे.
आपण अ, मुख उपमुख्यमंत्री आले होते, त्यांना निवेदन दिलं?
हा, निवेदन दिलेलं आहे. आमच्या सरपंच साहेबांनी दिलेलं आहे निवेदन, त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
काय बोलले? सरपंच साहेब नमस्कार. काय आपली काय भूमिका आहे?
हे रजिस्टर ऑफिस याच ठिकाणी राहावं, हीच आमची सगळ्या ग्रामस्थांची आमची हीच भूमिका आहे.
सरकारी कार्यालय हे सरकारी जागेतच राहिलं पाहिजे, ते खाजगी बिल्डरच्या घशात जाऊ नये, अशीच आमची सगळ्या ग्रामस्थांची मागणी. एकोणीसशे पस्तीस सालापासून हे कार्यालय या ठिकाणी आहे. त्या मालकांनी हे कार्यालय बांधून दिलेलं आहे. तर हयात तोपर्यंत हे कार्यालय आहे तोपर्यंत या ठिकाणावर शिफ्ट होऊ नये असं त्यांनी त्या पत्रामध्ये दिलेलं आहे. त्याच्यामुळं तिथंच याच ठिकाणी राहिलं पाहिजे अशीच सगळ्या आमची ग्रामस्थांची वगैरे मागणी आहे. त्यासाठी आम्ही त्या ठिकाणी उपोषण करत आहोत. आमचे नितीनदादा भालेकर आणि शशीभाऊ पारधी हे आमरण उपोषण करत आहेत आणि आम्ही सर्वच ग्रामस्थ त्यांच्यासोबत साखळी उपोषणाला या ठिकाणी बसलेलो आहोत.
या संदर्भात आपल्या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांच्याशी आपण चर्चा केली का या संदर्भात?
चर्चा करायला आम्ही त्यांच्याशी फोनवरून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी आमचे काही फोन उचललेले नाही. अमोल कोल्हे साहेबांशी पण आम्ही फोनवरून याद्वारे चर्चा केलेली आहे. सगळ्यांशी आम्ही बोललेलो आहे. अतुल शेटला सुद्धा हा विषय माहीत आहे. त्यांनी देखील आमच्या वारुळवाडी ग्रामस्थांच्या पाठीमागे, आमच्या गावाच्या पाठीमागे खंबीरपणे या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे. त्यांची देखील भूमिका अशीच असली पाहिजे की सरकारी कार्यालय हे सरकारी जागेतच राहिलं पाहिजे, ते एखाद्या खाजगी विकासकाच्या कडे जायला नको आहे ते कार्यालय, अशीच आमची मागणी आहे.
ओके, बोला.